नमस्कार. रविराजच्या सर्व गोष्टी आता लक्षात आलेल्या असतात, त्यामुळे रविराज खूपच चिडलेले असतात. कारण जेव्हा सायलीच्या पायाला काच तुटते तेव्हा अर्जुनचं लक्ष सायलीच्या तळपायावरती गेलेलं असतं आणि तिच्या तळपायावरती तुळशीच्या पानाची खूण असते ही अर्जुनने पाहिलेली असते. तेव्हा अर्जुन तीच खूण रविराज आणि प्रतिमाला दाखवतो. तेव्हा मात्र रविराज आणि प्रतिमाला खूप मोठा धक्का बसतो. पूर्णाजी रविराजना बोलते, रविराज हे सर्व काय आहे? रविराज याचा अर्थ ती मुलगी आपल्या डोळ्यात धूळ चारत होती. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, खरंच या मुलीने तर हद्दपार केली, हद्दपार. पूर्णाई खरंच सांगतो, मला पूर्णपणे खात्री होती की ही मुलगी माझी असूच शकत नाही, कारण प्रतिमा तर घर जोडण्याची कामं करते, घरातल्या माणसांना एकत्र आणण्याची कामं करते, पण ही मात्र घरातल्या माणसांना तोडण्याची कामं करते, कायम एक दुसऱ्यांमध्ये भांडणं लावण्याची कामं करते. हिच्यामध्ये प्रतिमाची छबी मला अजिबात दिसत नाही. हे ऐकताच पूर्णाजी बोलते, रविराज एवढे जर का तुमच्या मनात प्रश्न होते तर तुम्ही मला सांगायचंच होतं ना, आपण याचा काय तो सोक्षमोक्ष लावला असता. त्यावेळेला लगेच पूर्णाजी असं बोलताच रविराज म्हणतात, प्रश्नांचा भडीमार होता, भडीमार, मी तुम्हाला सांगू शकत नव्हतो, रात्र रात्र झोप लागत नव्हती मला, पण खरं सांगू का आज मला कळून चुकलं, प्रतिमाची मुलगी आणि माझी मुलगी ही प्रिया असूच शकत नाही, कारण हिची लायकीच नाही आहे आमची मुलगी असण्याची. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच पूर्णाजी बोलते, पुरे, आता जे काही आहे ते तिच्या समोर बोलायचं, तिला तिची लायकी दाखवायचीच, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, आणि आता तर मला शांत बसायचंच नाही आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया खूपच आनंदी असते. त्याच वेळेला अश्विन बोलतो, तन्वी तन्वी अगं तुला का कळत नाहीये, तू किती चुकीचं वागती असते, अगं तू सुद्धा त्या सायलीसारखं घरातल्यांची मनं जपण्याचा प्रयत्न कर ना. तेव्हा कल्पना हसते आणि अश्विनला बोलते, अश्विन अरे कोणाला सांगतोयस तू? या मुलीला? या मुलीला सांगून काहीच उपयोग नाही, तूच जरा नीट विचार कर तुझ्या वागण्याचा, तू असं का वागतोयस, तुला कळतंय का अश्विन तू काय वागतोयस ते? मला खरंच तुझी ही लायकी मात्र कळत नाही अश्विन, जरा विचार कर तुझ्या या वागण्याचा. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पुरे, मला आता या गोष्टी ताणायच्या नाहीयेत आणि या गोष्टी आता बंद कर इथल्या इथे, कारण ह्या गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो.
प्रिया मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय आणि आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय तर मला इथल्या इथे थांबवायचा आहे. तेवढ्यात लगेच अश्विन बोलतो, खरं सांगू का तन्वी, तुझं चुकतंय, तू असं का वागतेस? तेव्हा प्रिया बोलते, अश्विन तुझं काय चाललंय? अरे तू का असं वागतोयस? अश्विन तू जरा विचार कर तुझं काय चाललंय ते, कारण अश्विन तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. स्वतःच्या मनाला विचार तू काय करतोयस ते अश्विन, कारण मला तुझं वागणंच समजत नाहीये. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, आणि तू मात्र स्वतःचाच विचार करतेस. अगं जरा तरी विचार कर ना गं बाई. तेवढ्यात मात्र रविराज मोठ्याने बोलतात, वा तन्वी वा, खरंच मानलं पाहिजे. म्हणजे चाल खेळावी तर तुझ्यासारखी प्रिया, तू तर काहीही करू शकतेस. तेव्हा प्रिया बोलते, काय झालं, तुम्ही असा का विचार करताय, काही चुकलंय का माझं? तेव्हा लगेच मोठ्याने रविराज बोलतात, पुरे, चुकलंय काय तुझं? अगं तुला तुझं काय चुकलंय हे सुद्धा आठवत नाही का? तन्वी अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, खरंच तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. तन्वी मला तर खूप खूप राग आलाय, काय करावं तेच कळत नाहीये. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे. आणि प्लीज तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, माझी जागा घेण्याचा प्रयत्न केलास का, असं केलंस तू? तेव्हा प्रिया बावचळते आणि बोलते, काय बोलतेस तू? मी तुझी जागा घेण्याचा प्रयत्न केला? मी तुझी जागा का घेईन आणि काय गरज मला तुझी जागा घ्यायची? स्वतःच्या मनाला विचार तू काय बोलतेस ते. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि तन्वी मला ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता हा विषयच मला वाढवायचा नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, आता सर्व काही समाप्त झालंय असं दिसतंय. त्यावेळेला रविराज प्रियाच्या जवळ जातात आणि तिच्या सटासट कानाखाली मारतात. तेव्हा अश्विन बोलतो, काय झालंय रविराज काका, असं का वागतोयस? मला मान्य आहे तन्वी कायम चुकत आले, पण तू तिचा बाप आहेस ना, तरीसुद्धा तू असं का वागतोस? तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, गप्प बस अश्विन, काही गोष्टी तुला माहिती नाहीत म्हणून तू असा वागतोयस, पण अश्विन जरा विचार कर, मी काहीही मुद्दाम करत नाहीये.
अश्विन, तुला काही काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू असं करतोयस. अरे जरा विचार कर ना, तुला समजतंय का तू काय करतोयस ते? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, मला आता कोणताच विषय ताणायचा नाही आणि हा विषय तर मला इथल्या इथे बंद करायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तुला ऐकायचं आहे या मुलीने काय केलं ते? सायली, तुझ्या तळपायावरची खून दाखव. तेव्हा सायली स्वतःच्या तळपायावरची खून दाखवते आणि ती खून बघताच अश्विन बोलतो, याचा काय अर्थ? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, माझ्या मुलीच्या तळपायावरती तुळशी पानाची खून आहे आणि तीच खून तन्वीच्या सुद्धा आहे, पण तन्वीने डिट्टो ती खून बनवली आहे. तुला कळतंय अश्विन, याचा अर्थ तन्वी माझी मुलगीच नाही तर माझी मुलगी सायलीच आहे याची मला खात्री पटली आहे. हे ऐकताच अश्विनला खूप मोठा धक्का बसतो. अश्विन बोलतो, हे खरं आहे? तन्वी, तू असं का केलंस? असं वागून तुला काय मिळालं? तन्वी, मला उत्तर दे. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, मी असं काही केलेलं नाही बाबा, तुम्ही असं का वागताय? तुमचा तुमच्या मुलीवरती विश्वास नाही का? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, नाही, माझा तर तुझ्यावरती विश्वासच नाही. आणि प्रतिमा बोलते, माझा विश्वास असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण मला कळून चुकलंय की तू माझी मुलगी नाहीसच, कारण तुझी लायकीच नाहीये माझी मुलगी असण्याचा. एक गोष्ट मात्र नक्की, तू आता यापुढे आमच्यासमोर सुद्धा येऊ नकोस, कारण तुझी आता लायकीच नाहीये. तसंही तू जे काही वागतेस ना ते चुकीचंच वागतेस आणि याची तुला अजिबात काहीच काहीच तुला वाटत नाही. आता मात्र एक गोष्ट कळून चुकली, तुला कधी पटणार आहे काय माहिती, पण तू मात्र आता आमच्याशी न बोललेलीच बरी. आणि खरं सांगू का अश्विन, एक गोष्ट लक्षात ठेव, ही आमची मुलगी नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी प्रिया स्वतःच्या तोंडाने कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.